महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं तब्बल अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकल्या. विशेषतः या निवडणुकीत काँग्रेसची कामगिरी चांगली राहिली. काँग्रेस चौदा जागा जिंकत महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष ठरला. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या विजयात मुस्लिम फॅक्टरची चर्चा होती. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार हा महाविकास आघाडीच्या बाजूनं राहिला. दरम्यान आता एका मुस्लिम तरुणानं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना फोन करत जाब विचारलाय. आता ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होतीये.
नाना पटोले साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी महाराष्ट्राच्या यवतमाळमधून बोलतोय. हॅलो हॅलो साहेब, मुस्लिम समाजावर एवढा अन्याय कसा काय हो?
बोला बोला.
एक बी मुस्लिम कॅन्डिडेट तुम्हाला पाठवता आला नाही आमच्यासाठी. आम्ही महाविकास आघाडीसोबत राहिले नसतो तर आज महाविकास आघाडीची काय दशा झाली असती साहेब. डॉक्टर वजाहत मिर्झा हा त्यांना प्रामाणिक काम केलं म्हणून त्यांची इमानदारी आणि ते सातत्यानं बेमानीनं काम केलं, नागेश पाटलाला पा पाळायचं काम केलं म्हणून त्यांनी त्याला तुम्ही ईमेलची मध्ये इनाम दिलं. आणि डॉक्टर वजाहत मिर्झा एक इमानदार माणूस होता, एवढ्या मुस्लिम समाजाला काम येणारा माणूस, आणि तुम्ही त्याला बाहेर केलं.
बरं, काय केलं पाहिजे सांगा आता तुम्ही बोला ना.
नाही ना साहेब, डॉक्टर वजाहत मिर्झा किंवा त्यांच्यापेक्षा इतर कोणत्याही मुस्लिम समाजाला तुम्ही उमेदवारी दिली पाहिजे आम्हाला. आम्हाला म्हणजे राजकारणात राजकारणातून आम्हाला राजकारणातून साहेब राजकारणातून साहेब आम्हाला हॅलो
चला चला, हळू बोला, हळू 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 हळू, अरे हळू बाबा, हळू हळू हळू, अरे हळू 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 बोला, एवढ्या एवढ्या जोरात नाही, हळू बोला.
नाही साहेब, आम्हाला राजकारणातून बाहेर करण्याचा षडयंत्र हा काँग्रेस पार्टीने रचलेला आहे का? तुम्ही खरं सांगा, आमच्यावर अन्याय नाही का?
अरे हळू, अरे हळू बोला बाबा, तेवढा जोरात का?
हो, मी हळूच बोलत आहे साहेब, मी हळूच बोलत आहे.
अरे मग
का काँग्रेस कार्यकर्त्याचा म्हणजे माझ्या मनामध्ये तळप आहे मुस्लिम समाजासाठी.
मग आता तुझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा जास्त राग मला. आता काय केलं पाहिजे, जोरात बोलू?
नाही नाही साहेब, काही जरी केलं पाहिजे ना तर सातोताईला आम्ही मुस्लिम समाजामधून आम्ही महाविकास आघाडीमध्ये काम करत होतो, मग मग आम्ही एक काम करा, आम्ही बाहेर पडतो, आम्ही काँग्रेसमध्ये कामच करणार नाही ना. कशासाठी जाऊ आम्हाला तुम्हाला क्यू नाही मुस्लिम.
Bureau report, Maharashtra news twenty four.